जळ जवळ लाईव्ह तो आवाज येणार नाही इतके आमच्या
हे आडवा घे मग.
याच्यात फक्त माहिती घ्यायची. नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील, बुलढाणा जिल्हा, तालुका मेहकर. आणि आज आपण एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्जत रायगडमध्ये आहोत. इथे मोडक साहेब आमचे मित्र यांच्यासोबत तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिला. आपण कर्जत रायगडला बरेच पॉईंट अगोदर दिलेले आहेत मागच्या तीन वर्षामध्ये, आणि या पॉईंटला अडीच तीन इंच पाणी लागेल असा अंदाज आपण दिलेला आहे, साधारणतः सहाशे फुटापर्यंत. आणि लाईव्हमध्ये जी काही मंडळी व्हिडिओ पाहत असतील किंवा काही पॉईंट बरेच राहिलेत मागं, काय प्रत्येकाच्या काही ना काही जबाबदाऱ्या असतात घरगुती, त्यामुळं प्रत्येकाला वेळ देणं शक्य होत नाही. मी यावेळेला जे काही दीड वर्षापासून पेंडिंग पॉईंट होते त्यांना वेळ देण्याचा प्रयत्न केला. आता काही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो नसेल किंवा पोहोचणार नाही, हा माझा दोष नाही. मी माझ्या अंतःकरणातून प्रांजळ मनाने तुम्हा सर्वांना पाणी मिळावं यासाठी प्रयत्न करत असतो. रात्री जळगावचा किरण पाटील यांचा सुद्धा पॉईंट झाला, त्याला तीन साडेतीन इंच पाणी लागलं. त्याचा व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळी किंवा दोन दिवसानंतर पाहायला मिळेल. पाणी पॉईंटला सहाशे फुटाला लागला, अंदाज मी साडेचारशेला दिला होता, खोलीमध्ये कमी जास्त होतं, त्यामुळे दिलेल्या पॉईंटला मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगतो की जर दोन पडदे किंवा तीन पडदे असतील त्या ठिकाणी शाश्वत पाणी असतं. खोलीमध्ये जमिनी जमिनीचं जो काही भूगर्भ आहे त्याचा अंदाज आत्तापर्यंत कोणालाही लागलेला नाही आणि कुठलंही मशीन आत्तापर्यंत असं आलेलं नाही की त्याने शंभर टक्के पाणी मिळवता येतं किंवा जमिनीमधलं पाणी दिसतं. तर दादांना पॉईंट दिलेला आहे. काय नाव आहे दादा?
अनंत भगत.
हां,
बोल. अनंत भगत, अनंत गोपाल भगत.
हा बोल बोल.
बरोबर.
हां हां हां.
आणि आता एकवीस तारखेचा लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळं आम्ही इथून आता पारनेरचा एक दोन पॉईंट आहे अर्जंट, तेवढा करून आम्ही घरी जाणार आहोत.
दूध का नको का?
तर नंतर काही पॉईंट राहिले असतील त्यांनी नाराज होऊ नये. आता प्रोफेसर साहेबाचा जो काही चाळीस गावाचा पॉईंट आहे त्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही. रात्री अकरा साडे अकराला तिथून गेलो, परंतु तिथं जर आपण मुक्काम केला असता तर पुढच्या तीन शेतकऱ्यापर्यंत जाणं झालं नसतं एका पॉईंटसाठी. आता तळवाड्याचा पॉईंट त्या शेतकऱ्याचे कांदे वाळत होते, त्यासाठी आपण दीडशे किलोमीटर रिटर्नसुद्धा गेलो. अतिशय आवश्यकता असेल किंवा जास्त दिवसापासून आपल्या संपर्कात माणसं असतील अशा लोकांपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, पॉईंट करताना मी नेहमी सांगत असतो की डेअरिंग किंवा शाश्वत इथं पाणी आहे या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. मी जसा प्रयत्न करतो की तुम्हाला तुमच्या क्षेत्रातला चांगला पॉईंट काढून देण्याचा, त्या पद्धतीने तुम्ही त्या पाण्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा, एवढी विनंती या लाईव्हमध्ये करतो. आणि मोडक साहेबांचा नंबर देतो की यावेळेला कर्जतमधले झालेले पॉईंट ते आपल्याला टाकतील. नंबर सांगा तुम्ही.
Double nine two three six seven nine one nine zero, Krishna Modak.
आणि Krishnaji Modak, ज्यांना ज्यांनी कॉन्टॅक्ट केलेले आहे, ज्यांना विश्वास आहे आपल्या बेसवर पॉईंट घ्यायचे आहेत, त्यांनी मोडक साहेब यांच्याशी संपर्क करावा. आत्ता नाही, ज्या वेळेला रूट असेल त्यावेळेला. तुम्ही असं नाही कधीही फोन करत राहायचा, माझ्यासारखं त्यांचा स्वभाव नाही आहे, विनाकारण त्रास होईल त्यांना असे फोन करू नका. एवढी मी विनंती या लाईव्हमध्ये करतो. धन्यवाद.
रात्री पॉईंट देऊन आले, सहाशे फूट मारला, लागला. रात्री झाला ना.
एक मिनिट.